माझे पूर्ण नाव प्रद्युम्न शिवदास पाखमोडे आहे. मी इयत्ता चौथ्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मिरेगाव आहे. मी वाचलेले पुस्तक भूकंप आहे. भूकंप या पुस्तकावरून मी तुम्हाला दोन शब्द व्यक्त करीत आहे. ह्या पुस्तकीमध्ये गुजरात दोन हजार एकला एक साली हा भूकंप आला. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार एकला सकाळी आठ वाजून छेचाळीस मिनिटांनी हा भूकंप आला. हजारो घरे उद्ध्वस्त पडली आणि एक लाख माणसं मरण पावले. तरी ह्या भूकंपामुळे आपल्याला बचाव करण्यासाठी येथे चित्रे दिले आहेत. मी त्यांना वाचले तर मला त्यातून काहीतरी समजले आणि काय भूकंप आल्यानंतर काय करावे हे पण इथे दिले आहे. आणि भू भूकंप येऊ नये म्हणून बचाव पूर्व पूर्वतयारी येथे दिली आहे. तरी इथे भूकंप आल्यानंतर घर घर उद्ध्वस्त पडतात, नंतर आग लागते. आग लागल्यानंतर आपल्याला त्या पाणी नसला तर आपल्याला बचाव करण्यासाठी काय काय वापरावे असे इथे पण दिले आहे. मला हे पुस्तक खूपच आवडली. आमच्या शाळेत दरवर्षी दर शनिवारी हा उप उपक्रम घेतला जाते आणि सर्वांना पुस्तक वाटप होतात. सर्वजण पुस्तक वाचतात. मला पण पुस्तक वाचण्याची खूप छंद लागला, कारण मला दर शनिवारी पुस्तक मिळतात आणि मी वाचतो तर माझा स्पीड वाढला आहे. तरी मला हे पुस्तक खूपच छान वाटली. चित्रे पण मला आवडले. या पुस्तकावरून मी एवढंच थांबवतो. जय हिंद, जय भारत.